शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, कापूस पिकात तण झालं आहे भरपूर प्रमाणात, तर त्यासाठी जुगाड कोणतं करायचं आहे ते सांगणार आहोत. तर मित्रांनो, जुगाड आहे तर आपल्या या नोजेल आहे, या नोजेलनं आपल्याला फवारणी मारायची. कसल्या प्रकारचा फवारा आपल्या झाडावर उडणार नाही न मित्रांनो, आपल्याला सिप पॉवर या तणनाशकाची फवारणी करायची आहे. जे आपलं हे जे आहे शेंडा झाडाचा ते पिवळा येणार नाही आणि कसल्याही प्रकारचा ट्रेस हे सुद्धा येणार नाही झाडावर. आणि त्याच्यात एक कॉम्बिनेशन टाकून मारायचं आहे, ते कांद्याचं आहे, ॲडव्हान्स पेस्टिसाईड कंपनीचं विनाश आहे, ते टाकून आपल्याला सिप पॉवरमध्ये मारायचं आहे. आणि मित्रांनो, अशी माहिती होती आपली. असं जुगाड होतं, असं जुगाड करा, मारा. आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया, धन्यवाद.